आमदारांनी राणा पाटलांनी त्या ठिकाणी आशिष शेलारांना दिलं. आता ती पत्र दिल्याच्या नंतर माझ्या निदर्शनास असं आलं की स्वतः राणे पाटलांनीच काय म्हणलेत,
मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम जे आहे ते आपण आता हाती घेतलेलं आहे. गेल्या 6 महिन्यापूर्वी तिची निविदा प्रक्रिया होऊन काम सुरू झालेलं आहे आणि मंदिराचं काम करत असताना पूर्ण मंदिर जे आहे ते आपल्याला उतरावं लागणार आहे शिखरासकट. पूर्ण मंदिर जे आहे ते आपल्याला उतरावं लागणार आहे शिखरासकट. पूर्ण मंदिर जे आहे ते आपल्याला उतरावं लागणार आहे शिखरासकट.
आता ही पत्रकार परिषद विधान भवनाच्या पुढं जी मीडिया आहे त्या मीडियाच्या पुढं जाऊन त्यांनी हे वक्तव्य केलं आहे आणि त्यांनी स्पष्ट सांगितलंय की जीर्णोद्धार करायचा आहे आणि ते जे मंदिर आहे ते आपल्याला शिखरासकट उतरावं लागणार आहे. आता ही स्टेटमेंट केलंय कोणी? त्यांनी स्वतःच केलंय. आणि त्या स्टेटमेंटचा आधार घेऊन जितेंद्र आव्हाडांनी ते आंदोलन केलं तर हे म्हणते षडयंत्र आहे आणि ती षडयंत्र आहे म्हणून त्याचा खुलासा करायला कुणाची वेळ घ्यायची? सांस्कृतिक कार्यमंत्र्याची. त्यासाठी बैठक.
खासदारांनी आमदारांनी अर्धवट रावाची भूमिका केली. अर्धवट व्हिडिओ दाखवून एका प्रकारे जो माणूस तुळजापूरच्या विकासासाठी रात्रंदिवस एक करतोय त्या व्यक्तीची प्रतिमा मलिन करायचा प्रयत्न केला जातो आणि तमाम हिंदुस्थानची आणि हिंदू लोकांची कुलस्वामिनी असलेली तुळजाभवानी, त्या तुळजाभवानीच्या मंदिराबद्दल संभ्रम निर्माण करायचा प्रयत्न केला जातो. याचा निषेध करण्यासाठी आजच्या मी पत्रकार परिषद आयोजित केली होती. मी आता पत्रकार परिषदेमध्ये पूर्ण व्हिडिओ दाखवला. राज्य पुरातन विभागाचा जीर्णोद्धारच्या बाबतीत, मंदिराच्या बाबतीत जो अहवाल प्राप्त झाला होता आणि त्या अहवालानंतर काय केलं पाहिजे त्या अहवालाच्या अनुषंगाने राणा जगजित पाटलांनी एक आपली भूमिका व्यक्त केली होती. त्यामध्ये स्पष्ट सांगितलंय की पुरातन खात्याच्या अहवालानुसार हे मंदिर कळससहित खाली करावं लागणार आहे, परंतु आम्ही भारतीय पुरातन खात्याकडे जाऊ आणि त्यांचा आणि महाराष्ट्रातला राज्य पुरातन आयोगाचा दोन्हीचा अहवाल आम्ही महाराष्ट्र सरकारकडे सादर करू आणि त्याच्यानंतर जे काय करायचं ते महाराष्ट्र सरकार निर्णय घेईल. परंतु जे अर्धवट व्हिडिओ दाखवून जी बदनामीचं षडयंत्र केलंय त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून खासदार आणि आमदाराचा निषेध केला आणि या माध्यमातून त्यांच्या मनात जो पोटशूळ उठलाय की 1865 कोटी रुपयाचा विकास आराखडा तुळजाभवानी मंदिरासाठी प्राप्त झाला, मंजूर झाला आणि आपल्या 2.5-3 वर्षाच्या काळात काहीही करता आलं नाही आपल्याला, साधा प्रसाद योजनेमध्ये प्रस्ताव आपण पाठवू शकलो नाही, याचा कुठंतरी त्यांच्या मनात खंत असेल, त्याच्यामुळं हा ते प्रकार करतायत.